नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Vita शहर व परिसरातील तमाम आबालवृद्धांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात साजरा करण्याचे आयोजन मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात आले. सालाबादप्रमाणे आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचे व मंदिर सजविण्याचे काम पूर्ण झाले. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना करून शारदीय नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ करण्यात आला. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दररोज प्रातःकाळी अगदी पहाटे श्री देवीस अभ्यंग स्नान अभिषेक करण्यात येतो व 9 दिवस 9 वेगवेगळ्या स्वरूपात देवीची अत्यंत आकर्षक व मनमोहक पूजा बांधली जाते. या दररोज बांधल्या जाणाऱ्या देवीच्या विविध रूपातील पूजेचे विटेकरांना व विशेषतः महिला वर्गास खूप आकर्षण असते. दर्शनासाठी दिवसभर भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. सकाळच्या वेळेस दररोज दुर्गामाता दौडचा समारोप श्री चौंडेश्वरी मंदिरात महाआरतीने केला जातो. या दौडमध्ये शहरातील शेकडो भाविक उपस्थित असतात. दिवसभर कुंकुमार्जन विधीसह विविध धार्मिक विधी संपन्न होतात. तसेच सायंकाळी 7 वाजता मंदिरात खूप मोठ्या मंगलमय वातावरणात देवीची महाआरती संपन्न होते. या आरतीसाठी शहरातील हजारो महिला आपापल्या घरातून पंचारतीचे तबक हातात घेऊन मंदिरात येत असतात. हजारो महिलांच्या हातात असलेल्या निरंजनाच्या मंद दिव्याच्या प्रकाशात होत असलेली ही महाआरती मंदिरामध्ये भक्तिमय मंगल वातावरणाचा उच्च बिंदू साधत मंदिर व शहरात सकारात्मक ऊर्जा तयार करीत असते. नवरात्रोत्सवात भाविक व महिलांची प्रचंड गर्दी विचारात घेऊन VITA पोलीस मंदिर व परिसरातील चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य करीत असतात. विजयादशमी दिवशी घट उठवण्याचा मंगलविधी संपन्न करून व आपट्याच्या पानांचे अर्थात सोन्याचे पूजन करून नवरात्र उत्सवाची सांगता केली जाते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.